नमस्कार मंडळी. या 2025 वर्षामध्ये चार चार दिग्गज ग्रहांचं राशी परिवर्तन झालेलं आहे. पहिल्यांदा झालं ते म्हणजे शनी ग्रहाचं. शनी महाराज 29 मार्च 2025 या दिवशी कुंभ राशीमधून मीन राशीमध्ये आलेत पुढच्या 2.5 वर्षासाठी. त्यानंतर राशी परिवर्तन झालं गुरुग्रहाचं. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीत 14 मे 2025 रोजी वर्षभरासाठी म्हणजे जून 2026 पर्यंत गोचर भ्रमण करणार आहे. तर 18 मे 2025 पासून राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह सुद्धा राशी बदल करून परिवर्तन करून अनुक्रमे राहू कुंभ राशीत शनीच्या राशीत तर केतू सिंह रवीच्या राशीमध्ये आलेला आहे. आणि आता हे राहू केतूचं गोचर भ्रमण पुढील वर्षभरासाठी 1.5 वर्षासाठी सुरू राहणार आहे. पुढील 1.5 वर्ष शनी ग्रहानंतर सर्वात मंद गतीने भ्रमण करणारे हे दोन ग्रह. याचे काय आहेत शुभाशुभ परिणाम राशीचक्रातल्या पुढच्या 6 राशींवर तूळ ते मीन या राशींसाठी, याचीच माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेत आहोत. अर्थात पहिल्या 6 राशी म्हणजे मेष ते कन्या या संदर्भातला व्हिडिओ याच्या आधी प्रकाशित झालेला आहे. त्यामधल्या राशींचा अभ्यास करायचा तो भाग 1 पाहायला विसरू नका. आणि ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या नंतरच्या 6 राशी म्हणजे तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशीचक्रातल्या पुढच्या 6 राशी. त्यामुळे हे दोन्ही व्हिडिओ अवश्य पहा. परंतु त्याआधी राहू केतूची थोडी ज्योतिषशास्त्रीय जी बाजू आहे, माहिती आहे, ती सुद्धा त्या अनुषंगाने समजून घेऊया. त्यामुळे राहू केतू समजायला सोपे जाते. राहू केतू अर्थात हे प्रत्यक्ष ग्रह नाहीत, तर ते छायाग्रह आहेत, आभासी ग्रह आहेत व यांचं गोचर भ्रमण हे नेहमी वक्री पद्धतीने होत असतं. म्हणजे ज्या राशीत ज्या घरामध्ये हे असतात त्या राशीच्या मागच्या घरात, त्या राशीच्या मागच्या राशीत हे पुढे न जाता मागे येत असतात. राहू केतू यांना कोणत्याही राशीचं आधिपत्य दिलेलं नाही, परंतु राहूला शनीप्रमाणे व केतूला मंगळ ग्रहाप्रमाणे अभ्यासलं जातं. म्हणजेच राहूचं आत्ता सुरू झालेलं गोचर भ्रमण कुंभ राशीमधून म्हणजेच शनीच्या राशीमधून होत असल्यामुळे शुभ परिणामकारकता वाढवणारं राहील निश्चितच. तर केतूचे गोचर भ्रमण सिंह राशीमधून म्हणजेच अग्नी राशीतून सुरू राहणार आहे, ते सुद्धा बऱ्यापैकी अनुकूल फळ देणारं राहणार आहे. राहू केतू हे ग्रह आधुनिक तंत्रज्ञान, विज्ञान यांचे कारक ग्रह समजले जातात. त्यामुळे जागतिक पातळीवर space science, computer science, AI, artificial intelligence अशा शास्त्रीय घटनांसाठी महत्त्व वाढवायला या काळामध्ये प्रचंड मदत आणि हालचाल होताना दिसेल. नवनवीन तंत्रज्ञान संशोधन या काळामध्ये समोर येईल, त्यामधलं संशोधन वाढेल, नवीन तंत्रज्ञान विकसित होईल जागतिक पातळीवर. तर राहू हा आभास निर्माण करणारा ग्रह असल्यामुळे एकमेकांवर असलेला विश्वास सुद्धा या काळात थोडा डळमळीत कमी होताना दिसेल, संशय निर्माण होईल. त्यामुळे एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुद्धा या काळात समाजात, व्यवहारात आणि जागतिक स्तरावर वाढताना दिसते. त्यामुळे जगामध्ये युद्धजन्य परिस्थितीमध्ये सुद्धा वाढ होताना दिसेल. अगदी सामान्य लोकांच्या सुद्धा हातात आधुनिक तंत्रज्ञान अगदी लिलया सहज येताना दिसेल. असा सर्व जागतिक पातळीवर होणारा ह्याचा परिणाम दिसेल. जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा. आधुनिकीकरणाच्या या नादामध्ये निसर्ग आणि वातावरणाचा विध्वंस सुद्धा अटळ राहील. केतूचा वेगळा विचार केला तर केतू म्हणजे आधुनिक गोष्टींचं ज्ञान, यामध्ये वृद्धी करणं, नवनवीन गोष्टी शिकणं, शिकलेलं व आपल्याकडे असलेलं ज्ञान समाजापर्यंत पोहोचवणं. त्यामुळे राहू आणि केतू हे वेगवेगळे न अभ्यासता जो काही आता आपण विचार करणार आहोत या दोन्ही ग्रहांचा एकत्रितच विचार आपल्याला करून हा अभ्यास करायचा आहे. आता आपल्या 12 राशींचा विचार करता ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी ग्रह, मंगळ ग्रह, राहू, केतू ग्रह जसा असेल शुभ किंवा अशुभ तशी फळं आपल्या राशीला वैयक्तिक जीवनामध्ये मिळताना दिसतील. शुभ किंवा अशुभ हे ज्योतिषशास्त्र सत्य मात्र आपण हा व्हिडिओ अभ्यासताना अवश्य लक्षात घेऊन समजून घ्यायचा आहे. आणि हो मंडळी, आपण आत्ता जी काही राहू केतूचे राशी परिवर्तनाची माहिती घेणार आहोत ती आपल्या चंद्र राशीनुसार असणार आहे, म्हणजे आपली जन्म राशी. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया राहू केतू यांच्या राशी परिवर्तन, स्थान परिवर्तनाच्या राशीचक्रातल्या पुढच्या 6 राशी तूळ ते मीन राशींसाठी कसा असणार आहे हा प्रवास. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे राशी परिवर्तन आपल्याला काय नफा आणि नुकसान देईल यापेक्षा आपण ह्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे, ज्यालाच आपण प्रॅक्टिकल उपाय असं म्हणतो, ते जास्त महत्त्वाचं आहे आणि ते समजून घेऊया. सातव्या राशीपासून, सातवी रास म्हणजे तूळ, शुक्रग्रहाची रास पंचम स्थानामध्ये राहू आणि एकादश स्थानामध्ये केतू असणार आहे. त्यामुळे आपल्या राशीच्या मंडळींना सर्वप्रथम तर नवीन नॉलेज प्राप्तीच्या विविध अंगांकडे लक्ष द्यायचं आहे. विशेष करून आधुनिक नवीन तंत्रज्ञान शिकण्यावर भर द्यायचा आहे. मेष राशीच्या संदर्भामध्ये आपण जाणलं होतं की आपल्याला आपल्याकडे असलेलं ज्ञान दुसऱ्याला द्यायचं आहे, तर तूळ राशीच्या मंडळींना नवीन नॉलेज ॲक्वायर करायचं आहे, संपादन करायचं आहे, मिळवायचं आहे, शिकायचं आहे. केतू लाभस्थानामध्ये असल्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये मला काय लाभ होईल याची चिंता करत बसायचं नाहीये किंवा करूच नका, कारण नवीन ज्ञान हे ज्ञानच आपल्याला लाभाचे दरवाजे उघडायला मदत करेल. त्यामुळे ज्ञान मिळवा, लाभ आपोआप होईल. शिवाय नवीन लोकांशी हात मिळवणी करणं, काही निर्णय घेण्यापूर्वी त्या त्या क्षेत्रातल्या अनुभवी लोकांचं मार्गदर्शन, सहाय्य, मदत घ्यायला बिलकुल मागे पुढे पाहायचं नाही. शिवाय हा कालखंड गूढशास्त्र शिकण्यासाठी सुद्धा अनुकूलता वाढवणारा राहील, जसं की ज्योतिषशास्त्र, वास्तू, रेकी, हिलिंग इत्यादी. तसेच लोभाला बळी पडून अधिक लाभ मिळवण्याच्या घाईमध्ये गुंतवणूक करायची नाही, नाहीतर नुकसान जास्त होईल.
त्यानंतर येते आठवी म्हणजे वृश्चिक, मंगळ ग्रहाची राशी. चतुर्थ स्थानात राहू व दशम स्थानामध्ये म्हणजे कर्मस्थानामध्ये केतू आलेला आहे, ज्यामुळे आपल्या राशीच्या मंडळींनी आपल्या घराकडे, घराच्या व्यवहाराकडे अधिक लक्ष देणं आवश्यक राहील. आपल्या कार्यावरच व कामावर लक्ष द्याच, परंतु त्याचबरोबर घराच्या व्यवस्थेकडे, अर्थकारणाकडे अवश्य लक्ष द्या. नाहीतर कार्यातील प्रगतीच्या नादात घराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे घरातील सदस्यांकडून जे काही चांगले अपेक्षित आहे त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होताना दिसते. आणि यामुळेच घरातील सदस्यांबरोबर चर्चा करा, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या, त्यांना योग्य असं मार्गदर्शन करा. आपल्या मुलांच्या, त्यांच्या शिक्षण, करिअर, विवाह या संदर्भात योग्य ती मदत, मार्गदर्शन अवश्य करा. विशेष करून आईच्या आरोग्याच्या समस्यांकडे या काळात बिलकुल दुर्लक्ष करू नका. तर काहींचे आईबरोबर असलेले मतभेद असतील तर त्या संदर्भात सुद्धा सामंजस्याने घ्या, चर्चा करा. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी, राहू, केतू अशुभ असतील त्यांनी आपल्या नोकरीच्या ठिकाणी काही त्रास मात्र अनुभवायला येऊ शकतो. त्यामुळे नोकरीमध्ये थोडंसं सांभाळून राहायचं आहे. सांभाळून निर्णय नोकरीच्या संदर्भात या काळात घ्यायचे आहेत. अर्थात ज्यांच्या कुंडलीमध्ये शुभ ग्रहांची दशा महादशा सुरू असेल त्यांना मात्र नोकरीमध्ये या काळात लाभाचे योग वाढतील. थोडक्यात या 1.5 वर्षाच्या कालखंडात आपल्या घराकडे अधिक लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे कामाच्या कार्याच्या संदर्भात काही गोष्टी थोड्या बाजूला सारल्या तरी चालतील. तसेच आपल्या सुखाकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. शेवटी एवढी सगळी दगदग आणि धावपळ जी आहे ती सुखासाठीच आपण करत असतो, ती थोडीशी दगदग आणि धावपळ या काळात कमी केलेली उत्तम राहील. नंतर येते धनुराशी, नववी मग गुरुग्रहाची. या राशीच्या नवम स्थानात केतू आणि तृतीय स्थानामध्ये राहू गोचर भ्रमण करणार. त्यामुळे आपल्या राशीच्या मंडळींना एकच विचार अधिक दृढ करायचा आहे या 1.5 वर्षाच्या काळात, तो म्हणजे आपल्या कामावर आपल्याला अधिकाधिक लक्ष द्यायचं आहे, फोकस करायचा आहे. आपल्या कार्याचा विस्तार कसा करता येईल याचा विचार डोक्यात ठेवायचा आहे. त्यासाठी जवळपासचे लांबचे प्रवास करावे लागले, वाटेल ती मेहनत करावी लागली ती अवश्य करा. आपल्यामध्ये असलेल्या कार्यकौशल्याच्या वर मेहनत घेऊन त्या संदर्भातील आपल्या कार्याचा जो आवाका आहे तो वाढवायला हा कालखंड अनुकूल राहील. नवम स्थानामध्ये केतू आल्यामुळे गूढशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी, त्यामध्ये करिअर करण्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ आणि अनुकूल परिस्थिती निर्माण करतो आहे. त्या दृष्टीने अवश्य निर्णय घेऊ शकता. अर्थात योग्य नियोजन, योग्य व्यवस्थापन करून, मार्गदर्शन घेऊन आपल्या विचारातील थोडीशी फ्लेक्झिबिलिटी सुद्धा वाढवणं महत्त्वाचं राहील आपल्याला या 1.5 वर्षाच्या कालखंडात. यानंतर येते मकर, ही शनिग्रहाची राशी. राशीच्या द्वितीय स्थानामध्ये राहू व अष्टम स्थानामध्ये केतूचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्यांना बोलण्याचा संबंध येतो कार्याच्या अनुषंगाने, जसं की प्राध्यापक, कलाकार, वक्ता, कन्सल्टंट, काउन्सलर, त्याचप्रमाणे मीडिया, इन्फ्लुएन्सर अशा मंडळींना याचा लाभ मात्र मोठ्या प्रमाणात होताना दिसेल. त्यांचं बोलणं हेच कार्यक्षेत्र आहे. द्वितीय स्थान हे धन, कुटुंब आणि वाचास्थान असल्यामुळे कुटुंबाच्या आर्थिक हित जोपासण्यासाठी घेतलेले निर्णय या काळात महत्त्वाचे राहतील, त्यामुळे अवश्य घ्या. तसेच स्वतःच्या आर्थिक गुंतवणुकीवर भर द्यावा, ज्याचा लाभ भविष्यात प्रचंड होईल आर्थिक उत्कर्ष वाढवण्यासाठी. किंबहुना आपल्या आर्थिक उत्कर्षाचा, कुटुंबाच्या आर्थिक उत्कर्षाचा विचार या काळात वाढताना सुद्धा दिसेल. त्या दृष्टीने अवश्य आपलं काम मात्र वाढवा, अभ्यास वाढवा. केतू आठव्या घरात राहणार असल्यामुळे धार्मिक कट्टरता सुद्धा वाढेल, धार्मिक उपासना वाढतील, परंतु धार्मिक व आध्यात्मिक अंधश्रद्धा वाढणार नाहीत याकडे मात्र जास्त लक्ष द्यायचं आहे जाणीवपूर्वक, नाहीतर फसवणूक होईल अध्यात्माच्या नावावर व चुकीच्या लोकांच्या जाळ्यामध्ये अडकू शकता. यानंतर येते 11वी पुन्हा एकदा शनीची राशीच कुंभ. आपल्या राशीच्या प्रथम स्थानात राहू व सप्तम स्थानामध्ये केतू असणार आहे. प्रथम स्थानातला राहू स्वतःवर काम करण्यासाठी आपल्याला उद्युक्त करेल, स्वतःचा विकास साधण्यावरती भर देईल. अर्थात हे काही वाईट नाही आहे. त्यामुळे स्वतःच्या आर्थिक व व्यक्तिमत्व विकासावर अवश्य आपण लक्ष दिलं तर त्याचा अधिक फायदा या काळात होईल. नाहीतर नवीन तंत्रज्ञानसुद्धा शिकण्याकडे कल राहील, तिकडे जास्त लक्ष द्या. तर केतू सातव्या घरामध्ये आल्यामुळे आपल्या जोडीदाराला सुधारण्याच्या गोष्टी मात्र करू नका, त्यांना त्यांचं स्वतंत्र आयुष्य जगू द्या. स्वतःच्या बदलाकडे लक्ष द्या, म्हणजेच वैवाहिक जीवनामध्ये शांतता राहील, नाही तर प्रचंड अशांतता निर्माण होईल. वैवाहिक जीवनामध्ये कुरबुरी वाढतील, तेव्हा सांभाळा. त्यामुळे आपल्या जोडीदाराला तो आहे तसा स्वीकारण्याची तयारी ठेवा आणि संघर्ष टाळा. स्वतःच्या उत्कर्षावरती मात्र अधिकाधिक लक्ष द्या. हाच नियम जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी असणार आहे. असं न केल्यास आपण आपला उत्कर्षसुद्धा थांबवाल आणि सगळ्यांचंच नुकसान करून बसाल. आणि आता येते ती राशीचक्रातली शेवटची 12वी राशी मीन, गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारी राशी. 12व्या घरामध्ये राहू व 6व्या घरामध्ये केतू आपल्या राशीच्या असणारे, तो खर्चाचं प्रमाण वाढवेल, देश विदेशामध्ये फिरण्याचे वेध लावेल, उगाच नको असलेल्या गोष्टींवर खर्च करण्याचं प्रमाण वाढवेल, भटकंती वाढवेल. त्यामुळे कर्जबाजारीपणा येणार नाही याकडे अधिक लक्ष देणारा हा कालखंड राहणार आहे. आणि म्हणूनच या काळामध्ये कर्ज घेणं आणि घेतलं तर ते योग्य ठिकाणी न वापरणं भविष्यातील आपल्या अडचणी वाढवणारं राहील. उलट असलेलं कर्ज जसं जमेल तसं फेडणं याला महत्त्व दिल्यास उत्तम. तसेच आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अधिक लक्ष द्यायचं आहे, मग ती नोकरी असो किंवा व्यवसाय, अगदी काटेकोर नियोजन करून चालायचं आहे. व्यवसाय किंवा नोकरीच्या ठिकाणी आत्ता नक्की काय करायला पाहिजे याचा परिपूर्ण अभ्यास करणं सुद्धा या काळात आपल्याला फार महत्त्वाचं राहणार आहे. केतू कुंडलीच्या 6व्या घरात आलेला असल्यामुळे आपल्या व्यवहारात प्रामाणिक राहायचं आहे, नाहीतर त्याचा त्रास आपल्याला तर होतोच, परंतु त्या अनुषंगाने कुटुंबसुद्धा अडचणीमध्ये येतं आणि त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला भोगायला लागतो. हे भान या काळात बिलकुल सोडून चालणार नाही. मांजर जसं डोळे मिटून दूध पितं, त्याला वाटतं की आपल्याला कोणी बघत नाही, परंतु नियती मात्र पाहत असते आणि योग्य वेळ आली की ती नियती सगळे हिशोब चुकते करायला लागते. तो हिशोब चुकता होण्याचा हा कालखंड आहे. त्यामुळे ह्या नियतीला घाबरणं महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपल्या कर्माचा हिशोब व्यवस्थित ठेवा, असा हा बदललेला राहू केतूचा ग्रहयोग आपल्याला सांगत आहे. मंडळी, ही होती माहिती 12 राशींसाठी राहू केतूच्या अनुषंगाने कशी वाटली अवश्य कळवा. या दुसऱ्या भागामध्ये आपण 7 ते 12 या राशींची माहिती घेतली. मंडळी, आमच्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा नंबर 9892156163 जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो, त्यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथसुद्धा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दल माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच ज्यांना वास्तू आणि ज्योतिष या विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर कसं केलं जातं मार्गदर्शन हे जाणण्यासाठी आधी व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण माहिती आधी पाठवली जाईल, ती वाचा, समजून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे देशातल्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर पुन्हा एकदा आठवण करतो, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा एकच नंबर आम्ही नेहमी दिलेला असतो, या नंबरवर आपण व्हॉट्सअप करून संपर्क साधू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्याच्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, यामुळे आपल्या वास्तूतली शुभ चैतन्य ऊर्जा वाढायला लागतेच, परंतु अशुद्ध ऊर्जा, वास्तुदोष काही प्रमाणात का होईना, हळूहळू का होईना, पण कमी व्हायला निश्चित चांगली मदत मिळते. याची ऑर्डर द्यायची असेल तर खाली माहिती दिलेलीच आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आठवण करून देतो, दर महिन्याला आपण प्रत्येक 12 राशींसाठी स्वतंत्र वैयक्तिक 12 व्हिडिओ करत असतो, मासिक राशी भविष्य आणि दैनंदिन राशी भविष्य. शिवाय त्यामध्ये त्या महिन्यासाठी शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे धार्मिक, आध्यात्मिक अगदी साधे सोपे उपाय याची सुद्धा माहिती दिली जाते. दैनंदिन राशीफळ आपल्याला माहिती झाल्यामुळे अगदी कोणता दिवस कोणत्या कार्याला अनुकूल आहे, अनुकूल नाही त्याची माहिती सुद्धा दैनंदिन राशीमध्ये दिली जाते. त्यामुळे असं हे मासिक राशीफळ दर महिन्याला प्रकाशित केलं जातं. आत्ताही आपण जो व्हिडिओ पाहताय तर जून महिन्याचे सगळे 12 व्हिडिओ प्रकाशित झालेले आहे. अवश्य आपण ते व्हिडिओसुद्धा पाहू शकता आपल्या चॅनलवर. गुरुग्रहाच्या राशी परिवर्तनाचे काय परिणाम असणार आहेत, तर शनी बदललाय, त्याच्यामुळे ज्या राशींना साडेसाती आले, पनवती आलेली आहे, त्यांनी काय काळजी घ्यायची तो सुद्धा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे. ते व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये अवश्य पाहायला विसरू नका. तर मंडळी, हा राहू केतू परिवर्तनाचा परिणाम आपल्याला शुभ राहो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया. कळावे लोभ असावा. धन्यवाद.